या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. BK products, Shahada.
Shahada ते सारंगखेडा हा महत्त्वाचा आणि जीववाहू रस्ता गेल्या अनेक वर्षांपासून अत्यंत दुर्दशेत होता. खोलवरच्या खड्ड्यांमुळे व तुटक अवस्थेमुळे या रस्त्यावरून प्रवास करणे नागरिकांसाठी रोजचे संकट बनले होते. विद्यार्थी, कामगार, शेतकरी, छोटे व्यावसायिक यांना दिवसातून अनेक वेळा जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत होता. रस्त्याच्या खराब स्थितीमुळे गेल्या 2023 पर्यंत लहान मोठे अनेक अपघात घडलेत. काहींना गंभीर दुखापतीही झाल्यात. तरीही या प्रश्नाकडे कोणत्याही लोकप्रतिनिधींनी ठोसपणे लक्ष दिले नाही, अशी सर्वसामान्यांची नाराजी वाढत होती. या पार्श्वभूमीवर शहाद्याचे समाजमनातील नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे अभिजितदादा पाटील यांनी पुढाकार घेतला. रस्त्याच्या दुरुस्तीबाबत प्रशासन व संबंधित विभागाशी वारंवार संपर्क साधूनही जबाबदारांकडून समाधानकारक प्रतिसाद न मिळाल्याने त्यांनी जनतेला सोबत घेत सलग 2 ते 3 वेळा मोठी आंदोलने व जनजागृती मोर्चे काढलेत. त्यांच्या नेतृत्वाखाली रस्त्यालगत केलेल्या निदर्शनांमुळे हा प्रश्न राज्य व विभागीय पातळीवर पोहोचला. अखेर अभिजित दादांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे संबंधित विभाग जागा झाला आणि 6 मे 2023 रोजी या रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली. नागरिकांनी दीर्घकाळ ज्या रस्त्याचे स्वप्न पाहिले होते, ते काम मार्गी लागल्याने संपूर्ण परिसरातून सुटकेचा निश्वास टाकण्यात आला आहे.